अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्याअंतर्गत 11 वाळू घाटापैकी फक्त 4 वाळू घाटाचे लिलाव करण्यात आले आहेत. मात्र वाळू घाटाचा लिलाव न झाल्यास हाता, लोहार, हातरुण, सोनाडा, बोरगाव, वैराडे आदीसह या नदीपात्रातून रात्रंदिवस वाळू उपसा करून ट्रकद्वारे वाहतूक करण्यात येत आहे, अशी विश्वसनीय माहिती उरळचे ठाणेदार अनंत वडतकार यांना मिळाली. या माहितीच्या आधारे गुरुवारी 18 रोजी उरळ पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रातील ग्राम जुना अदुरा येथे अवैध वाळू वाहतूक करणारा ट्रॅक्टर क्रमांक MH 30 BB 3765 ट्रॉलीसह वाळूची वाहतूक करीत असताना या वाहनाची झाडाझडती घेतली असता अवैधरित्या लिलाव न झालेल्या हातापूर्णा नदी पात्राच्या घाटातून चोरून वाळूची वाहतूक करताना आढळून आला. या प्रकरणी ट्रॅक्टर चालक संगपाल देवमन दामोदर, वय 26 वर्ष, राहणार हाता, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला यांच्याकडून वाहतूक करणारा ट्रॅक्टर मुंडा क्रमांक MH 30 BB 3765 trolley रेती भरलेला अंदाजे किमान 6,78,000चा मुद्देमाल घटनास्थळावरून जप्त करीत ताब्यात घेण्यात आला. आरोपीच्या विरोधात उरळ पोलीस स्टेशन येथे रेतीची अवैधरित्या विनापरवाना चोरी करताना मिळून आलेल्या भादवी 379 कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीस अटक करून पुढील तपास सुरू आहे. कार्यवाही करणाऱ्या पथकात ठाणेदार अनंत वडतकार, बीट जमादार संतोष भोजने, रवी हिंगणे, विजयसिंग झाकर्डे, वाहतूक पोलीसकर्मी बाईस ठाकूर, शेख इम्रान, चालक ताबडे यांनी कारवाई केली आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.